हॅलो गाईज, चला तर आपण आज शेवगा हंडी रेसिपी बघणार आहोत, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. सो त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि शेवग्याच्या शेंगा. चला तर मग इथे मी ह्या शेंगा आपल्याला मस्तपैकी अशा उकळून घ्यायच्या आहेत. उकळून घेतल्या आणि ह्या शेंगा मस्तपैकी माझ्या शेतातील हिरव्या हिरव्यागार शेंगा आहेत. आणि त्यासाठी मी मस्तपैकी पाणी ठेवलं गरम आणि उकळून घेतलेले आहेत. आणि नंतर त्यासाठी जो आपण घेतलेला कांदा तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कांदा हा मस्तपैकी असा लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि नंतर त्यासाठी लागणारं अजून मी इथे खोबऱ्याची वाटण घेतलेली आहे. खोबरं हे भाजून बारीक करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी ह्या शेंगा मी उकळून घेतलेल्या आहे. आणि नंतर इथे कढईत मी मस्तपैकी त्यासाठी फोडणीसाठी तेल तापवलेलं आहे. आणि त्यानंतर मोहरी, कढीपत्ता, लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी लसूण हा लालसर झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जिरे, कांदा जो आपण बारीक केलेला आहे, जो परतून लालसर झालेला होता ना, तो बारीक घेतलेला, त्याची पूड टाकायची आहे आपल्याला. आणि नंतर जे खोबरं आपण बारीक केलेलं आहे, भाजून घेतलेलं होतं ना, ते आपण इथे घातलेलं आहे आणि ते खालीवर करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार आपलं शक्यतो आम्ही आमच्या भाज्या ह्या तिखट असतात, तर मी इथे मिरची पावडर थोडंसं जास्त घालत आहे त्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे हे मस्तपैकी लालसर होईपर्यंत पूर्णपणे हे परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी चवीनुसार मिरची पावडर घालत आहे आणि मीठ त्यानंतर घालत आहे. आणि थोडंसं अंबारी मसाला मी थोडं वापरत आहे. आम्ही जास्त मसाले वापरत नाही, फक्त घरचा अगदी जे बनवलेला काळा मसाला असतो ना, तो मी इथे घालत आहे. तर इथे मी थोडीशी अंबारी पावडर घातलेली आहे आणि काळा मसाला आणि याला मस्तपैकी थोडासा पनीर मसालाही तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. मी इथे पनीर मसालाही घातलेला आहे थोडासा. आणि याला थोडंसं फ्राय करायचं काळा मसाला घालून. थोडंसं फ्राय झाल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. टोमॅटोची जी पेस्ट जी आहे ती पण घालून त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. टोमॅटो थोडंसं तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर पाणी घातलं, थोडंसं पाणी घातल्यानंतर त्याला थोडंसं उकळी येऊ द्यायची, कारण जर आपण ती उकळी येऊ दिली तर आपल्या भाजीला थोडीशी तरी येते. आणि हळद पावडर पण टाकायची आहे. आणि तरी आल्यानंतर आपण त्यामध्ये आपल्या ज्या घेतलेल्या शेंगा आहेत त्या आपण मिक्स करू शकतो. आणि यामध्ये अजून आणि आपण जे उकळून घेतलेलं पाणी होतं ना शेंगाचं, तेच पाणी टाकायचं आहे, कारण ते पाणी त्यामध्ये शेंगाचं जे अर्क उतरलेला असतो त्यामुळे आपली शेवगा हंडी रेसिपी खूप छान लागते. आणि थोडी शेंगदाण्याची पूड टाकायची आहे आणि ह्या शेंगा घालून मस्तपैकी त्याला अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एकदा ट्राय करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी होते, तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता भाजी अशी खूप छान चविष्ट आणि छान दिसत आहे.